शंभर टक्के माझी बाजूने निकाल लागणार आहे. जसे की तुम्ही स्वयं बघितलेला आहे की त्यांचे वकील असे जसे गडबडा अ, गए ते, क्योंकि इतके पुरावे मी सादर केलेले आहे की मी नाईन्टी सिक्स पासून बायको आहे आणि आता तो मी रेकॉर्डिंग पण अ, सादर केलेली नाहीये, मी विसरली होती, रेकॉर्डिंग पण सादर करणार आहे, रेकॉर्डिंग पण माझ्याकडे आहे. तो आज जसे की अ, त्यांचे आणि माझ्या वकीलचा युक्तिवाद झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे पूर्ण अ, पुरावे सादर केलेले आहे की मी बायको आहे आणि मी फक्त बायको नाही, प्रथम बायको आहे मी, असा म, पुरावे पूर्ण सादर केलेले आहे.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की ते पुरावे जे आहेत ते खोटे आहेत, ज्याच्या सह्या सह्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत प्रत्येक डॉक्युमेंटवर धनंजय मुंडेंच्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही असे
आणि जो वसियतनामा जो तुम्ही सादर केलेला आहे तो कायदेशीर पुरावा नाहीये, कारण त्याच्यावर एकच सही आहे, दुसरी सही नाही असं.
हा नाही, तुम्ही बघू शकता हे जे सही आहे, हे जे वसियतनामा आहे याच्यावरती मी त्यांनी स्वयं लिहून दिलेला आहे की करुणा मुंडे पहिली पत्नी आणि याच्यावरती जे सही आहे त्यांचं अंगुठ्याचं निशाण पण आहे. असं वेग काही नाही आहे. हे धनंजय मुंडे एक मंत्री आहे आणि दोन हजार सोळाचा हे वसियतपत्र आहे आणि याच्यावरती मंत्रीची जे साईन आहे, कोई अशी वेगळी साईन नाही आहे आणि त्यांच्या अंगुठ्याचं निशाण पण आहे आणि त्यांच्या जे आहे त्यांच्या जे मेन कल्परेट धनंजय मुंडेला आज घरामध्ये बसवणारा जे व्यक्ती आहे, ज्यांच्यामुळे आज मी रोडवरती आली आहे आणि धनंजय मुंडे घरामध्ये बसलेला आहे, ते राज घनवट त्यांच्या व्यक्तीची साईन आहे. आणि माझे जे व्यक्तीची साईन होणार होती ते तर मी असंच ठेवली की चलो जाऊ द्या, कधी पण आपण करू शकतात. माझी बहीण विटनेस आहे याच्यामध्ये, हे याच्या यावेळी माझी बहीण पण होती आणि असंच नाही आहे हे पुरावा आणि या हे तर खूप छोटा पुरावा आहे.
पण पण करुणाजी
ऐका, एक होम लोन आहे आमच्या, त्या होम लोन मध्ये गॅरंटर आहे धनंजय मुंडे हजबंड म्हणून आणि ते बारा पन्नाच्या गॅरंटर फॉर्म जे आहे असंच तुम्ही कोणालाही लिहू देऊ शकत नाही. हजबंड म्हणून गॅरंटर आहे, काढा तुम्ही ते.
करुणाजी जे स्वीकृती पत्र दिलेलं आहे आणि जो वसियतनामाची सही आहे, या दोन्ही सह्यांमध्ये फरक दिसून येतोय.
हम्म
धन स्वीकृतीनामा जो आहे आणि जो वसियतनामा आहे या दोन्ही कागदपत्रांमध्ये धनंजय मुंडेंच्या ज्या सह्या आहेत त्यात फरक दिसतो.
कोणचा कोण काय काय हा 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 नाही, सही सेम आहे.
मॅडम, तुम्ही मॅडम, हे जे डॉक्युमेंट तुम्ही खरे का खोटे तुमच्या वकिलाच्या बोलण्या आर्ग्युमेंट असं बोलू शकत नाही.
नाही, फरक फरक काही नाही आहे. एक मिनिट एक मिनिट, फरक काही नाहीये. नाही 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 फरक काय, एक मिनिट एक मिनिट, फरक काहीही नाहीये.
हे कोर्ट डिसाईड करतं. तुम्ही असे प्रश्न विचारू नका की असं नाही मॅडम, पत्रकार असले असं हे बोलायचं नाही.
नाही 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ये बघा ये बघा, नाही नाही तुम्ही तुम्ही ये बघा, एक मिनिट, ये बघा, ये स्वीकृती पत्र आहे आणि याच्यावरती पण ते मंत्रीचीही साईन आहे.
हे डॉक्युमेंट तुम्ही व्हेरीफाय, तुम्ही सह्या काय माहिती आहे तुम्हाला?
आणि एक और गोष्ट, हे फक्त साईन नाही आहे, त्याच्यावरती अंगुठ्याचा निशाण पण आहे.
अंगुठ्याचा निशान पण नाहीये. मी कोई लहान किंवा अशी गावची महिला नाहीये, मी एक सुशिक्षित महिला आहे आणि लढणं मी खूप चांगल्या पद्धतीने जाणते. आणि जरी मी खोटी होती, माझ्याकडे पुरावे होत नसते तो मी आज मीडियावरती आली नसती. आणि आज कोर्टामध्ये मी गेलेली आहे, धनंजय मुंडे नाही गेलेला आहे. आणि धनंजय मुंडेने मी अगोदर पण सांगितलेलं आहे की धनंजय मुंडेने धनंजय मुंडेला हे मुद्दा दाबायचा होता, त्याच्यासाठी मला मी वेळोवेळ सांगते हायकोर्टामध्ये आमच्या कन्सेंट आहे, तुम्ही काढा. पन्नास कोटीची मला ऑफर होती त्याच्यावरती, तरी पण तुमचं समाधान नाही होते. तुम्ही जज साहेबांना सांगणारे माझ्या नार्कोटेक्स सगळी पूर्ण पूर्ण Maharashtra ची जनताच्या समोर करा, क्योंकि मी खरी आहे, मी पहिली बायको आहे, त्याच्यासाठी माझा लढा आहे. हे दोन लाख पंधरा लाख तो मिळेल नाही मिळेल माझा काही फरक पडणार नाही. मी स्वयं आपला चटणी भाकरी खाऊन जीवू शकते, पण जे माझ्या टेक मार्क आहे की धनंजय मुंडेची मी पहिली बायको आहे म्हणजे आहे, याच्यामध्ये काहीही गैरबदल नाही. आणि माझ्याकडे सगळे इतके पुरावे इतके पुरावे सादर केलेले आहे, दोन तीन पेज नाही, इतके पुरावे सादर केलेले आहे मीडियावरती, इतके इतके दोन तीन पेज नाही आहे फक्त बघा. आणि कशा कशासाठी कोणत्या लोकांच्यासाठी आमच्या हे झालेलं आहे, हे घरचे पूर्ण विश्व माझ्यासोबत फिरलेला आहे धनंजय मुंडे माझा नवरा, क्योंकि माझ्यावरती प्रेम होता.
फॉरेन टूर झालेला, फॉरेन टूर झालेला.
तुम्ही सगळे त्यांचे पासपोर्ट बघा, माझे व्हिसा लावलेले आहे याच्यामध्ये पूर्ण वर्ल्डचे, पूर्ण विश्व आम्ही फिरून आलेलो आहे. राजश्रीला एक कुठेतरी कोण्यामध्ये घेऊन गेला नाही, क्यों? क्योंकि तिच्यावरती फक्त ते आर्टिफिशियल लग्न होता त्यांच्या.
जातीतली व्यक्ती नाही, जाती समाज
हा, आणि ते काय म्हणलं त्यांचे वकील,
कनकूबाई.
कॉन्क्यूट बाई, कॉन्क्यूट कॉन्क्यूट बाई ते राजश्री आहे, मी नाही. माझ्यासोबत नाईन्टी एट सिक्स पासून लग्न केलेलं आहे. राजश्रीचे कोणत्या लोन मध्ये धनंजय मुंडे गॅरंटर नाहीये, पण माझे लोन मध्ये गॅरंटर आहे धनंजय मुंडे. राजश्री व धनंजय मुंडेचा जॉईंट अकाउंट नाही आहे, माझ्यासोबत धनंजय मुंडेचा जॉईंट अकाउंट आहे. आणि आज आमच्यासोबत छळ केलेला आहे त्यांनी, त्याच्यासाठी माझी लढाई आहे. आणि जरी माझ्याकडे इतके पुरावे नाही होते तो मी आज कोर्टामध्ये गेली नाही होती, क्योंकि पन्नास कोटी घेऊन शांत दुबईमध्ये बसली होती. आणि माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे जे मी मीडियावरती देणार आहे, जे आम्हाला मीडिएशन झालेला होता, त्या त्यांच्या एक व्यक्ती आला होता, त्यांनी ते रेकॉर्डिंग केली होती आणि आता मला दिलेली आहे ते रेकॉर्डिंग त्यांचे वकीलची आणि माझी. कसं मला कोटी अवधी रुपयाची घूस देऊन, लालच देऊन मला दुबईमध्ये पाठवण्याचा कार्यक्रम हे लोकांचा होता. क्यों? क्योंकि ते धनंजय मुंडे वाईट आहे, धनंजय मुंडे खोटारडा आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यासाठी मला आज पैशाची ऑफर दिली ना, ते मी फेटाळली आहे. कन्सेंट हमारा फाइल्ड आहे. जरी मी खोटारडी होती, मी बायको नाही होती, जरी मला माझ्याकडे पुरावे नाही होते, तो मी तो पैसे घेऊन कधी कधीपासून पड पळून गेली होती दुबईमध्ये आणि ऐशो आरामची जिंदगी जी रही होती. यहाँ पे धक्के निघा रही होती लोगों के बीच में.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.